तर बघा, आज म्हणलं सकाळ सकाळी देवपूजा करावी. आज पूर्ण मंदिर मोकळं करून घेतले आणि स्वच्छ करून घेतले. कलश आहे ना तो काय करते मी शुक्रवारी मंगळवारी कळशातलं पाणी ओतून नंतर मग कलश स्थापन करत असते. आणि हे मंदिर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एकदम पांढरं शुभ्र निघतच नाही. ह्याच्यासाठी जर काय म्हणजे उपाय काय असला तर नक्कीच सांगा बरं का ताईंनो. तर आता पटपट अशी देवपूजा मी करून घ्यायला लागल्या. सकाळी थोडा स्वयंपाक पण बनवला आहे, म्हटलं आता नंतर आरामशीर आपला देवपूजा बंद करावी. गडबडीत अशी देवपूजा होतच नाही. मला कसं देवपूजा करायची असली की निवांत असं पाहिजे तर देवपूजा आपली छान होते. गडबडीत केलं ना ना देवावर आपलं. तर मैत्रिणींनो, आज म्हटलं चला आज मंगळवार आहे तर म्हटलं चला देवपूजा करून घेऊ. तर सगळे देव वगैरे स्वच्छ करून घेतले आणि असे ठेवले. तर आता हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. पहिला दिवा प्रज्वलित करावा म्हटलं, कारण प्रत्येक टायमाला मी काय करते स्वच्छ दिवा घेत असते. काय काय करतात 2-3 दिवस एकच दिवा लावतात, पण मी नाही तसं केलं. मी कायम 2 दिवे आणलेले तर रोज एक दिवा लावत असते. जर काय झाले माहिती आहे का, वाती व्यवस्थित नाही त्यामुळे सगळा घोळ व्हायला लागला आहे. दारात कापसाचं झाड आहे, कापूस भरपूर असा काढून ठेवला आहे, त्याच्या वाती बनवून ठेवायच्या आहेत मला. आणि विकतच्या वाती असतात ते अजिबात चांगल्या नसतात. हे एवढी फुलं गावलेत बघा आमच्या दारात, एवढी भरपूर झाडं आहेत दारात, पण फुलं गावतच नाहीत. कोण नेतेत का काय काय समजतच नाही. तर पहिला मी असा दिवा लावून घेते. आणि मैत्रिणीनं झाला का चहा वगैरे आणि देवपूजा वगैरे करून झाली का? माझी आता चालली आहे. मी काय केलं माहिती आहे, पहिल्यांदा थोडं 4 चपात्या केल्या, भाजी बनवली, मिरच्या म्हणजे खरा ठेचा बनवण्यासाठी मिरच्या भाजल्या आणि म्हटलं आता चहा बनवला. नंतर म्हटलं आता देव निवांत पूजायचा, तर चला आता देव पूजून घ्यायचा आहे. नंतर बाकीची राहिलेली कामं पण आपल्याला करायचे. देव पूजताना कसं व्यवस्थित शांततेनं केला तर देवपूजा केल्यासारखं वाटतो, नाहीतर काय वाटत नाही. आता पहिल्यांदा मी देव पूजून घेतलाय आणि कलश बघू शकताय, हा नारळ माझा उगवलाय बघू शकताय असा कोंब आता एवढाच वर आलाय ह्यो हिरवा. आता बघूया वर किती येतोय, कसा उगवतोय. बघू शकताय असा उगवलाय नारळ. आणि मी काय करते शुक्रवारी म्हणजे 1-2 दिवसच नाही ना तर कायम मी हे करत असते, पाणी बदलत असते, कारण नारळ रोजच्या रोज असा वल्ला झाला पाहिजे ना तरच चांगलं आहे आपणाला.
तर बघा अशी देवपूजा झालेली आहे पूर्ण. आता कलशला हळदी कुंकू लावून घेते आणि फुलं वाहते. पहिलं मी काय केलं, दिवा लावून घेतला अगोदर पहिला. आता हळदी कुंकू लावून घेते, नंतर फुलं घालते आणि अगरबत्ती लावते, म्हणजे आपली देवपूजा झाली. नंतर मला जप पण थोडा करायचा असतो, मी नंतर करून घेते. आणि बघा एवढीच फुले चार घावलीत आज. कवड्यांची पण अशी पूजा करून घेतली, म्हटलं आज मंगळवार आहे, फुल पण व्हायलं. आणि देवपूजा करताना लाल फुलं असली तरच देवपूजा करू वाटते छानपैकी, नाहीतर देवपूजा करूच वाटत नाही. तर फक्त चारच लाल फुलं गावलेले आहेत, थोडी पांढरी. आणि आपल्या महादेवाच्या पिंडीला आपलं हे जे फुल लागते, धोत्र्याचं फुल लागतं. तर आज धोत्र्याचं फुल पण मला सापडले. ते सोमवारी गावाला पाहिजे होतं, पण सोमवारी नाही भेटलं मला, आज मंगळवारी भेटलं. म्हटलं असू दे चला, आपल्यासाठी सगळे वार सारखेच आहेत, सगळे देव पण आपल्यासाठी सारखेच असतात. आणि थोडासा इथं अंधार पडतोय बरं का, पूर्ण उजेड पडत नाही, कारण लाईट पण गेलेली आहे आमच्याकडे, आज मंगळवार पण आहे, त्यामुळं जरा अंधार अंधारच वाटतोय. आता ह्याच्यानंतर राहिलेलं आपणाला जेवण पण बनवून घ्यायचं आहे. आणि म्हटलं आता उद्या नव्याची पौर्णिमा म्हणजे नवं पुजायचं असतं, आपलं कुळधर्म पौर्णिमा असते ते, त्यासाठी मी मोठे गोदड्या वगैरे कांबळा जे असतात ना ते पूर्ण धुवून टाकलेत आणि सगळं घर वगैरे घेतले स्वच्छ करून. व्हिडिओमध्ये काय दाखवलं नाही. तर आज शेगडीचं म्हटलं बर्नर वगैरे सगळं स्वच्छ करावं. आणि जर शेगडीचं बर्नर स्वच्छ करायचं असेल ना तर मी दाखवते कशा प्रकारे ते स्वच्छ करायचं, एकदम मस्त निघतंय. तर बघू शकता अशी आपली देवपूजा झाली. आणि देवपूजा झाल्यानंतर इथं आमच्या सासूबाईंचा फोटो आहे, त्याला पण मी पूजत असते कायम रोज, ज्या वेळेला मी देवपूजन त्यावेळेला. माझा मंत्र वगैरे चालला आहे, आता मंत्र म्हणून घेतला. आणि नंतर काय केले, मला ठेचा बनवायचा होता. शनिवारी मिरच्या अशा भरपूर आणल्या होत्या, म्हटलं आता याचा ठेचा बनवून ठेवा, म्हणजे कधी तर आपणाला असं पकोडे वगैरे बनवले, ब्रेड पकोडे काय जरी बनवलं तरी टाकता येतं, किंवा आपणाला पण भाकरीसंग खायला छान लागतं. तर मी असा भरपूर लसूण वगैरे सोलून घेतला आणि मिरच्या भाजून घेतल्यात. आमच्या इथे शेंगदाणे टमाटर वगैरे काय जर टाकलं तर तसा ठेचा त्यांना आवडत नाही. असा साधा कोथिंबीर पण मी टाकलेली नाही, कारण कोथिंबीरीनं काय होतं आपला ठेचा खराब होऊन जातो. आपण कोथिंबीर जर एक 8 दिवस घरात ठेवली तर ती काय होते, नासल्यागत होते, त्यामुळं त्याच्यामध्ये पण मी टाकलेलं नाही, कारण आपला ठेचा खराब होईल. तर बर्नर अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये थोडा एक चमचा निरमा, पुन्हा एक लिंबू पिळून घेतला आहे अर्धा, आणि पुन्हा खायचा सोडा पण टाकला आहे त्यात. आणि उकळत्या पाण्यात असं ते आपल्याला सोडायचं आहे, म्हणजे छान निघते. आणि थोडंसं नंतर आपणाला भांडे जे घासणे आहे त्यानं जरा वरनं चोळून घ्यायचं, म्हणजे छान निघते. तर इथं पीठ पण मळून ठेवलेलं, मला चपात्या पण बनवायच्या आहेत. भरपूर अशी कामं असतात, कपडे पण पडले आहेत, भांडे पण थोडे पडलेले आहेत, सगळीच कामं थोडी थोडी आपल्याला करून घ्यायचे आहेत.
महत्त्वाचं म्हणजे भरपूर असा लिंबू पिळायचा आहे त्यामध्ये. बघू शकता आता म्हणलं चला कपडे पण जरा निरम्यात टाकू, म्हणजे लगेच धुवून पण निघते. साबण लावायचं म्हणलं म्हणजे बराच वेळ लागतो आहे त्याला. मग असे कपडे पण मी पाण्यात टाकले आणि अशा गोधड्या धुतल्या, कांबळा धुतलेत बघा. ह्या मिलिटरीमधून कांबळा आणलेल्या आहेत आमच्या मिस्टरांनी. जाड आहेत खूप, धुवायला एकदम त्रास होऊन जातो आहे त्याला. कसं तरी धुवून टाकले मी ते, कारण जास्त त्याचा वापर होतच नाही. हलक्या फुलक्या आपण कांबळा वापरत असतोय. तर बघूया आता कशा प्रकारे आपल्या धुवून निघते ते साशे.
निघलं बऱ्यापैकी बघ, जाळ येतच नव्हता त्यातनं काय.
हे बघू शकता, जरा जर हात फिरवला तर पिवळे पिवळे दिसायला बघ. तांबे जे असतात पण ते एकदम काळ्या झालेत. मग काय होते, बर्नर भडकल्यासारखं होतो, गॅस खाली आल्यासारखं, त्याची होलं वगैरे मुजून जातात. त्यामुळं जरा महिन्यातनं 15 दिवसांनी जरा धुतलं ना स्वच्छ निघते. बघू शकता अशी काळी दिसत होती पण आता कसे दिसायलेत बघा. हे अशा प्रकारे बघू शकताय का, छान निघलेत का नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बर्नर स्वच्छ करू शकताय सोप्या साध्या सोप्या पद्धतीनं. या कसे दिसतात आणि ह्या.